नमस्कार, AVINASHI HARBAL DHARASHIV. आपल्याकडे मूळव्याधासाठी खास आयुर्वेदिक हर्बलमध्ये बनवलेले ऑइल आहे, जे की आपल्याला गुणवत्तेच्या आधारित उत्कृष्ट दर्जाच्या घटकापासून बनवलेले पिलेक्स पाईल ऑइल ISO प्रमाणित कंपनीद्वारे उत्पादित आहे. केमिकल आणि हेवी मेटल मुक्त आहे, तुमच्या त्वचेसाठी सुरक्षित आहे. जे की पाईल्स, फिशर, पिस्तुला जखमावर उपचारासाठी खूप चांगले, फक्त बाह्य वापरण्यासाठी आहे. जेणेकरून याच्यामध्ये हर्बल असल्यामुळे याच्यामध्ये हर्बल घटक जे आहेत ते करंजबी, कडुनिंब, कोकम, कोरफड, एरंडबीज अशा प्रकारचे पूर्ण हर्बल वनस्पती आहेत. ते वापरायची पद्धत दिवसातून दोनदा जखमेच्या भागावर किंवा डॉक्टरच्या सल्ल्यानुसार लावू शकतो आपण. हे वापरण्यासाठी फक्त बाह्य वापरण्यासाठी आहे, जेणेकरून की तुम्हाला लावल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे आराम भेटू शकतो. आणि याच्यामध्ये जर बघायचं झालं तर याच्यामध्ये आजकाल लोकांना खूप मूळव्याधाचा त्रास भरपूर प्रमाणात होत आहे. त्याच्यामुळं ऑपरेशनसुद्धा आपण याच्यामुळं टाळू शकता, जेणेकरून की हे बाह्य वापरून ऑइल तुमचा मूळव्याध चांगल्या प्रकारे आराम भेटू शकतो तुम्हाला. हे तुम्ही एक वेळेस अवश्य ऑर्डर करून बघू शकता आणि रिझल्ट पण खूप चांगले आहे त्याचे. हे तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी आपल्याला सोलापूर, तुळजापूर, उमरगा, लोहारा आणि लातूर येथे औषधसुद्धा उपलब्ध आहे, जेणेकरून की तुम्हाला ते तिथले तिथे भेटून जाईल. हे तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून ते मागून घेऊ शकता, जेणेकरून मूळव्याधाचे जो त्रास आहे, जे आज सर्वांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, त्याच्यामुळे मूळव्याधाचे प्रमाण खूपच वाढत आहे. आणि बघायला गेलं तर पूर्ण ऑपरेशनच करण्याची वेळ येते. जे ऑपरेशन करण्याची वेळ येऊ नये त्याच्यासाठी आपलं हे पिलेक्स पाईल ऑइल आपण एकदा वापरून बघा, त्याच्यामुळे तुम्हाला ऑपरेशन करायची गरज पडणार नाही आणि खूप चांगला रिझल्ट आहे. धन्यवाद. AVINASHI HARBAL DHARASHIV.
Radhe Radhe. म्हणा म्हणा की.